न्यूज our Marathi, निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज.
रोखठोक बाणा व निर्भीड पत्रकारिता आणि कणखर भूमिका असलेल्या आमच्या न्यूज our Marathi चॅनलला ताज्या व महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुदखेड येथील सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलची ज्युनियर कॉलेजसाठी शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्याकडे मागणी. मागील 2 वर्ष कोरोना महामारीच्या काळात मराठवाड्यातील शिक्षकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्या जाणून घेता आल्या नाहीत. आता काही प्रमाणात कोरोना कमी झाला असल्याने शिक्षकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम वसंतराव काळे हे दिनांक 28 रोजी मुदखेड व उमरी तालुक्याच्या दौऱ्यावर होते. शहरातील महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मुदखेड तालुका शिक्षक दरबार आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी शहरातील विविध शाळांना भेटी दिल्या. सरदार वल्लभभाई पटेल मौलाना उर्दू शाळा, राजर्षी शाहू महाराज हायस्कूल, राजीव गांधी महाविद्यालय व माध्यमिक आश्रमशाळा न्याहियाळ, जिल्हा परिषद हायस्कूल मुगट, आश्रमशाळा मुगट व संजय गांधी हायस्कूल पुणेगाव इत्यादी शाळांना भेटी देऊन तेथील शिक्षक व कर्मचारी यांच्यासमोर मागील काळात शिक्षक व कर्मचारी यांच्यासाठी केलेल्या चांगल्या कामांची माहिती दिली व सध्या कर्मचाऱ्यांचे जे काही ज्वलंत प्रश्न असतील ते त्यांनी जाणून घेतले व ते भविष्यात सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करून सोडवणारच असल्याचा निर्धार या दौऱ्यावेळी शिक्षक आमदार महोदयांनी केला. यावेळी त्यांच्यासमवेत माजी मंडळ सदस्य प्राचार्य DB Jambhrunkar, प्राचार्य मजरोद्दीन, डॉक्टर विक्रम देशमुख व नांदेड जिल्हा समन्वयक तथा माजी मंडळ सदस्य यशवंत कांबळे उपस्थित होते. या भेटीचे औचित्य साधून सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल संस्थेचे अध्यक्ष केशवराव कदम यांनी 11वी आणि 12वी म्हणजेच ज्युनियर कॉलेजची मागणी शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्याकडे केली. यावेळी मुख्याध्यापक Vijaykumar Bembde, TG Gadegaonkar, Pogre sir, Pawar sir, Gujadwad sir, Dudkikar sir तसेच प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भंगिरे मॅडम, सौ Purohit madam, Gadegaonkar sir, Kavale sir व स्टाफ उपस्थित होते.
विद्यार्थ्यांचं प्रचंड असं नुकसान गेल्या 2 वर्षामध्ये झालं. पहिली, दुसरी लाट आणि आता तिसरी लाट सुरू आहे. त्यामुळं किमान 5वी ते 10वी, 8वी ते 12वी परीक्षा तोंडावरती असल्यामुळं बोर्डाच्या या शाळा सुरू कराव्यात अशी मागणी पण आपण राज्य सरकारकडे लावून धरलेली होती. त्या अनुषंगाने शिक्षण मंत्री महोदयांनी निर्णय जाहीर करून या शाळा सुरू करण्यास परवानगी पण दिलेली आहे. गेल्या 2 लाटेमध्ये अनेक आमच्या शिक्षक कर्मचाऱ्यांचा पण मृत्यू झाला. नव्हे तर दुसऱ्या लाटेमध्ये आफ्टर कोविड म्युकरमायसिस सारखे नवीन आजार आले आणि त्यामध्ये अनेक शिक्षक कर्मचाऱ्यांना 10-10, 15-15 लाखाचा खर्च पण सोसावा लागला.